नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. भाजपाकडून मला कोणतीही ऑफर नाही, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे नेते आणि अन्न नागरिक पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी अंजली दमानिया यांच्या दाव्यावर दिली आहे. यानंतर छगन भुजबळ यांनी भाजपाच्या वाटेवर असल्याच्या चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे. माझी पक्षात घुसमट नाही, असेही छगन भुजबळ यांनी स्पष्ट केले आहे. छगन भुजबळ भाजपाच्या वाटेवर आहे, असे ट्विट समाजसेविका अंजली दमानिया यांनी केले आहे. भाजपाकडून मला कोणतीही ऑफर नाही, अशी प्रतिक्रिया छगन भुजबळ यांनी आज माध्यमांशी बोलताना दिली आहे. छगन भुजबळ म्हणाले की, मला कुठल्या पदाची हौस नाही. मी ओबीसीसाठी 35 वर्षांपासून काम करतो आहे. अंजली दमानिया यांना कुठून माहिती मिळाली याबद्दल मला माहिती नाही. पण मला कोणतेही प्रपोजल आलेले नाही. मी देशभर ओबीसीसाठीच काम करत राहील. अजित पवार गटात तुमची घुसमट होत आहे असल्याच्या चर्चा सुरू आहे. या प्रश्नावर छगन भुजबळ म्हणाले की, मी मंत्री आहे आणि पक्षात माझ्या विरोधात कोणी काही बोलत नाही. मी ओबीसीसाठी काम करतोय, त्यांना तो हक्क आहे, असे अजित पवार म्हणाले आहेत. त्यामुळे पक्षात घुसमट होण्याचा प्रश्नच येत नाही. अंजली दमानिया ट्विटमध्ये म्हणाल्या की, भुजबळ भाजपाच्या वाटेवर आहे. एकेकाळी भुजबळांच्या भ्रष्टाचाराविरुद्ध जनहित याचिका करणार, भाजप त्यांना मोठा ओबीसी नेता बनवणार, अशा भ्रष्ट माणसांना मोठं करणार, राजकारणासाठी कुठे फेडणार हे पाप, असेही ट्विट करत भाजपावर हल्लाबोल केला आहे. यावेळी अंजली दमानिया यांनी एका दगडात दोन पक्षी मारल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, भाजपामध्ये जाण्याच्या चर्चेवर छगन भुजबळ म्हणाले की मला कोणतीही ऑफर नाही? आम्हाला या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.